खवय्यांचा सध्या सुक्या मच्छीवर ताव मारताना पाहायला मिळतोय. सुक्या मच्छीचे दर हे दहा टक्क्यांनी वाढलेत. सुक्या मच्छीच्या खरेदीसाठी खवय्यांची बाजारात गर्दी होते. यंदा मान्सून लवकर दाखल होणार असून अवकाळीला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता खोल समुद्रातील मासेमारी बंद झाली आहे. पावसाळ्यात खवय्यांचा ताव सुक्या मच्छीवर असतो, त्यामुळे बाजारात सुकी मच्छी खरेदीसाठी नागरिकांची गर्दी होते. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी सुक्या मच्छीचे दर हे दहा टक्क्यांनी वाढल्याचं विक्रेत्यांनी सांगितलंय. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांच्याकडून. कविता, सध्या खवय्यांनी सुक्या मच्छीवर ताव मारलाय, दहा टक्क्यांनी दर वाढलेत, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, यंदा मान्सून जो आहे तो महाराष्ट्रामध्ये लवकर दाखल होणार आहे. त्यामुळे आता जे आहे ते अवकाळीला अवकाळी पावसाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. त्यामुळे खोल समुद्रातली मासेमारी जी आहे ती मे महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यातच बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे बाजारात सुकी मच्छी खरेदी करण्यासाठी, त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये ला-, लागणारी जी सुकी मच्छी आहे ही खरेदी करण्यासाठी या मार्केटमध्ये जी आहे ती नागरिकांनी मोठी गर्दी जी आहे ती सुकी मच्छी खरेदी करण्यासाठी केलेली आपल्याला पाहायला मिळते. तर यावेळेस जे आहे पाऊस लवकर असल्यामुळे जे आहे सुक्या मच्छीचे दर जे आहे ते दहा टक्क्यांनी वाढल्या वाढले असल्याची माहिती जी आहे ती मच्छी विक्रेत्यांनी आपल्याला दिलेली पाहायला मिळते. तर सर्वात जास्त जो दर जो आहे तो सोडे जे आहे तो अठराशे ते दोन हजार दराने विकला जात असून एकंदरच पावसाळ्यात मिळणाऱ्या चढणीच्या माशांना आता प्रचंड भाव असल्याने सर्वसामान्य जे खवय्ये खवय्ये जे आहे यांनी सुक्या माशी मासाळीवरती जो आहे ताव मारलेला आपल्याला पाहायला भेटतोय.
निश्चित निश्चित कविता, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
अंकिता.